विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण विद्यार्थी मित्रांनो, श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान यांच्या अंतर्गत जी सरळ सेवेची पदे भरण्यात येणार आहेत, जी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे, त्या अनुषंगाने एक्झामचा पॅटर्न बघणार आहोत, एक्झामचा सिलेबस बघणार आहोत, कशा पद्धतीने अभ्यास करता येईल हे देखील आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, नक्की तुम्हाला फायदा होईल. तर लक्षात घ्या, ऑनलाईन फॉर्म जो भरायचा होता तो स्टार्ट झाला होता 23 मार्चपासून. 12 एप्रिल ही लास्ट मुदत होती आणि जे तुमचं हॉल तिकीट आहे ते विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला परीक्षेच्या 7 दिवस आधी विद्यार्थी मित्रांनो उपलब्ध करून दिले जाणार आहे. तर आता परीक्षेचा सिलेबस बघूयात. तर सुरुवातीला एक्झामचा पॅटर्न बघून घेऊयात. तर पहिलं पद होतं सहाय्यक व्यवस्थापक धार्मिक. तर यामध्ये मराठी असणार आहे तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो 25 प्रश्न असणार आहेत, इंग्रजी 25 प्रश्न, सामान्य 25 प्रश्न, बुद्धिमत्ता व गणित 25 प्रश्न, असे एकूण 100 प्रश्न असतील 200 गुणांसाठी. वेळ आहे 120 मिनिटे. जे तुमचं मराठी आणि इंग्रजी आहे ते 12वीचं विद्यार्थी मित्रांनो लेवल असणार आहेत. सामान्य ज्ञान आणि बुद्धिमापन व गणित याकरिता विद्यार्थी मित्रांनो तुमची जी पदवी आहे त्याचा विद्यार्थी मित्रांनो काय काठिण्य पातळी या ठिकाणी असणार आहेत. त्यानंतर नेटवर्क इंजिनिअरिंगसाठी बघू शकता तुम्ही मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता एकूण विद्यार्थी मित्रांनो 15 क्वेश्चन असतील. त्यानंतर जे टेक्निकल आहेत हे असे एकूण 40 प्रश्न, टोटल 100 प्रश्न असतील 200 गुणांसाठी. त्यानंतर हार्डवेअर इंजिनिअरिंग सेम पॅटर्न या ठिकाणी बघू शकता तुम्ही. त्यानंतर सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगला देखील सेम पॅटर्न ठेवला आहे. लेखापालला देखील विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी सेम पॅटर्न त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. त्यानंतर जनसंपर्क अधिकारी याकरिता मराठी, इंग्रजी, सामान्य बुद्धिमापन व गणित प्रत्येकी 25 प्रश्न असे एकूण 100 प्रश्न 200 गुणांसाठी. त्यानंतर मास मीडिया प्रमुख याकरिता आपण बघू शकता 15 15 15 असणार आहेत. त्यानंतर टेक्निकलचे 40 प्रश्न असतील. त्यानंतर अभिरक्षक याकरिता सेम पॅटर्न आहे. भांडारपालसाठी मराठी, इंग्रजी, सामान्य बुद्धिमत्ता प्रत्येकी 25 प्रश्न. सुरक्षा निरीक्षक याकरिता प्रत्येकी 25 प्रश्न असतील. स्वच्छता निरीक्षक याकरिता टेक्निकलचे 40 प्रश्न आणि बाकी 15 प्रश्न या ठिकाणी असणार आहेत. त्यानंतर सहाय्यक जनसंपर्क अधिकारी प्रत्येकी 25 प्रश्न या ठिकाणी असतील. सहाय्यक सुरक्षा निरीक्षक याकरिता देखील प्रत्येकी 25 प्रश्न असतील. त्यानंतर सहाय्यक स्वच्छता निरीक्षक याकरिता मराठी, इंग्रजी, सामान्य बुद्धिमत्ता प्रत्येकी 15 क्वेश्चन, टेक्निकल 40 क्वेश्चन असतील. त्यानंतर प्लंबरकरिता सेम पॅटर्न या ठिकाणी आहे. मिस्त्रीकरिता देखील सेम पॅटर्न. त्यानंतर वायरमनकरिता देखील सेम पॅटर्न आहे. त्यानंतर ITI लेवलचे प्रश्न या ठिकाणी तुम्हाला विचारण्यात येणार आहे टेक्निकलचे. त्यानंतर लिपिक टंकलेखक प्रत्येकी 25 प्रश्न असतील. संगणक सहाय्यक प्रत्येकी 15 क्वेश्चन आणि टेक्निकलचे 40 प्रश्न. छपाईकरता विद्यार्थी मित्रांनो प्रत्येकी 25 प्रश्न या ठिकाणी असणार आहेत. परीक्षा ही कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट पद्धतीने घेण्यात येणार असून प्रत्येक सत्राच्या प्रश्नपत्रिका स्वतंत्रपणे उपलब्ध केल्या जाणार असून एकापेक्षा जास्त सत्रात परीक्षा आयोजित करण्यात येणार आहेत. सत्र 1 ते अंतिम सत्र यानुसार नॉर्मलायझेशन विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी होणार आहे.
त्यानंतर आता सिलेबस बघून घेऊयात. तर लक्षात घ्या, मराठीकरता सहाय्यक व्यवस्थापक धार्मिक याकरता आपण बघू शकता मराठीमध्ये शब्दसंग्रह आहे, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी व वाक्यप्रचार, त्यांचे अर्थ आणि उपयोग आहेत. इंग्रजीमध्ये vocabulary, sentence structure, grammar, idiom आणि फ्रेजेस या ठिकाणी तुम्हाला असतील आणि बाकी देखील काही क्वेश्चन या ठिकाणी विचारले जाऊ शकतात. बुद्धिमापन चाचणी याकरता सामान्य बुद्धिमापन व आकलन, तर्क आधारित प्रश्न, अंकगणित आधारित प्रश्न या ठिकाणी असतील. त्यानंतर सामान्य ज्ञान महत्त्वाचं या ठिकाणी आपण बघू शकता. आधुनिक भारताचा इतिहास, भारताचा व महाराष्ट्राचा भूगोल, भारतीय अर्थव्यवस्था, ग्रामशासन, जिल्हा प्रशासन, राज्य प्रशासन, रचना, संघटन कार्य म्हणजे थोडक्यात राज्यव्यवस्था, महाराष्ट्रातील समाजसुधारक, चालू घडामोडी, भारताचे शेजारील राष्ट्रांशी संबंध, कृषी आणि ग्रामीण विकास, संबंधित जिल्ह्याची भूगोल, सामाजिक इतिहास, हवामान इत्यादी स्थानिक बाबी आणि वैशिष्ट्य या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो सिलेबस आहे. तर लक्षात घ्या, परीक्षेच्या अनुषंगाने सामान्य ज्ञानची आपण जर तयारी करत असाल तर सामान्य ज्ञानचे आपल्याकडे 4200 प्रश्न आहेत. यामध्ये राज्यघटना, इतिहास, भूगोल, समाजसुधारक, अर्थव्यवस्था, सामान्य ज्ञान असे प्रश्न तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो भेटणार आहेत. किती क्वेश्चन आहेत हे देखील या ठिकाणी दिले आहेत. PDF स्वरूपात तुम्हाला मटेरियल भेटेल. परचेस करण्याकरता आपण 9356256034 व्हॉट्सअप करा. त्याच पद्धतीने इंग्लिशची जर तयारी करायची असेल तर आपल्याकडे चॅप्टर वाईज क्वेश्चन आहेत, सर्व PDF स्वरूपात आहे. प्राईज आहे 129 रुपये. त्यासोबत अंकगणित, बुद्धिमापन चाचणी एवढे टॉपिक या ठिकाणी आपण कव्हर केले आहेत. एकूण 1300+ प्रश्न आहेत. प्राईज आहे 129 रुपये. हे देखील आपण परचेस करू शकतात. मराठी व्याकरणाचे देखील क्वेश्चन बँक आहे, या ठिकाणी बघू शकता. तेवढे टॉपिक आपण कव्हर केले आहेत. एकूण 1800+ प्रश्न आहेत. प्राईज आहे फक्त 129 रुपये. त्यासोबत लक्षात घ्या, आपणाला चालू घडामोडीचे जर टॉपिक पाहिजे असेल ते देखील आपल्याकडे उपलब्ध आहे. जून 2022 ते एप्रिल, आत्ताचा जो एप्रिल महिना चालू आहे त्यापर्यंत तुम्हाला 4000+ प्रश्न या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहेत. परचेस करण्याकरिता आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. प्राईज आहे फक्त 99 रुपये. आता नेटवर्क इंजिनिअरिंगला देखील तो मराठी, इंग्रजी, बौद्धिक चाचणी आणि सामान्य ज्ञान सेम सिलेबस आहे. आता संगणक अभियांत्रिकी शाखेतील सर्व विषय पदवी म्हणजे तुम्ही इंजिनिअरिंगला जे विषय शिकलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो ते या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला विचारले जाणार आहेत. आपल्या स्क्रीनवर डिटेल आहेत. या ठिकाणी इन्फॉर्मेशन ॲक्ट देखील तुम्हाला विचारण्यात येणार आहेत. या ठिकाणी बघू शकता तुम्ही. किंवा तुम्हाला जर याची जर PDF पाहिजे असेल तर तुम्ही काय करायचं आहे, 9356256034 यावर व्हॉट्सअप करून द्या, PDF घ्या आणि काळजीपूर्वक विद्यार्थी मित्रांनो जो सिलेबस आहे त्याची प्रिंट काढा आणि आपण जिथे अभ्यास करताय त्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो चिटकून द्या आणि त्या पद्धतीने अभ्यास करा, नक्की तुम्हाला फायदा होईल. तसेच लेखापालसाठी विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे सिलेबस आहे, मी तुम्हाला दाखवतो. तर बघू शकता लेखासेवासाठी देखील विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे मटेरियल आहेत. एकूण 1400+ प्रश्न आहेत. प्राईज आहे 199. हे देखील विद्यार्थी मित्रांनो आपण परचेस करू शकता. तुम्हाला PDF पाहिजे असेल सिलेबसची तर तुम्ही 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.